नाशिक पोलीस आयुक्तालय पोलीस ठाणे हद्दीतील एक मोटारसायकल चोरीचा व चार लाख चैन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणून चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांच्या मुद्देमालासह दोन आरोपी क्राईम ब्रांच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या माहितीनुसार पाथर्डी फाटा येथील एस के लॉन्स समोरून सचिन केशव पाटील आणि अनिल सुभाष चिंतामणी यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या ताब्यात असलेली पल्सर मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा जे एल सत्त्याण्णव पासष्ट ही चोरी केल्याची कबुली दिली. तसेच सातपूर, आडगाव व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली. दोन्ही आरोपितांकडून चेन स्नॅचिंगचे चार मोटारसायकल चोरीचा असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेनकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, पोलीस हवालदार नंदकुमार नांदोडीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, सुनील आहेर, संजय सानप, मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, किरण अहिरराव, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे, तेजस मते आदींनी कारवाई केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.